बाई मी झाली वेडी.
मी काय इडे आहे काय?
मग काय शहाणे आहे काय?
कशाला म्हणतो इडे मग मला?
नाही नाही नाही, कोण म्हणताय?
मला याड लागले.
कोणाचं?
तुला काय करायचं आहे?
सांग की.
मला तेच याड लागले.
त्याचं कोणाचं?
त्याचं म्हणलं त्याचंच किरण.
त्याचं कोणाचं?
त्याचं म्हणलं त्याचंच किरण.
त्याचं कोणाचं?
त्याचं त्याचं.
त्याचं कोणाचं?
त्याचं त्याचं.
त्याचं कोणाचं?
बच्चन. I love you. मागे येऊन मागे येऊन मला याड लागले.
कोणाचं?
त्याचं. ए तुझं नाव आहे.
कोणाचं?
त्याचं त्याचं.
त्याचं कोणाचं?
त्याचं त्याचं.
त्याचं कोणाचं?
ते पंढरपूरचा काळा इटोबा, त्यानं मला याड लावलंय, त्यानं मला याड लावलंय, त्यानं मला याड लावलंय. म्हणतर मी सगळं सोडलंय. काय काय सोडलंय? सगळं सोडलंय. काय काय सोडलंय? सगळं सोडलंय. अरे त्याचे याड लागले हो, काय शिल्लकच राहत. आहा, सुटले प्रपंचाचे आस, देहभानाशी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी नोहे धडफडी वेडी.
बाई मी झाली वेडी वेडी गा बाई मी झाली.